भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी कुठेही जात नाही. तुला जेव्हा माझी गरज वाटेल मला मनापासून हाक मार, मी येईन.
स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली.
तारणहार सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मनाला नेई. ध्वजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री स्वामी समर्थ.
ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आमच्या जीवनाचे सूत्रधार असलेले भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. खूप दिवसाची इच्छा होती अनुभव शेअर करायची, ती इच्छा आज पूर्ण झाली. मी धुळे जिल्ह्यातील रहिवासी आहे. माझ्या घरामध्ये स्वामींची सेवा माझी आई करते. आम्ही लहान होतो तेव्हापासून आई स्वामी सेवेत आहे. आईला स्वामी सेवेत येण्याचं कारण म्हणजे आम्ही दोन बहिणी, त्यानंतर मुलगा पाहिजे होता. सर्वजण म्हणायचे की मुलगा पाहिजे. त्यावेळेस मुलासाठी आईने स्वामींची सेवा ही सुरू केली होती. स्वामींची तिने खूप पारायण, खूप सेवा केली. त्याचं फळ म्हणून स्वामींनी माझा भाऊ दिला. असेच आमचे जीवन चालू होते. आम्ही छोटेच होतो, खूप मोठे नव्हतो. त्याच वेळेस वडील अचानक दारू पिऊ लागले. त्यामुळे घरात खूप चिडचिड, भांडणे होत होती. आता महाराजांवरती सर्व आईनी सोडलं होतं. ते दारू सोडण्यासाठी जातात ना, वडिलांना तिकडे घेऊन जाण्यात आलं. त्यावेळेस काय झालं, असं शक्यतो कोणी दारू सहजासहजी सोडत नाही, पण माझ्या वडिलांनी तिथे एक दृश्य बघितलं. ते असं होतं, त्या भिंतीवरती लावलेलं होतं की छोटे छोटे मुलं आहे. आधी अगोदर खूप सुखी संसार चालू होता, सर्वजण आनंदी होते. त्यानंतर त्या दारूच्या व्यसनामध्ये जेव्हा घरातला पुरुष जातो त्यावेळेस त्या घरच्यांची कशी अवस्था होते त्या चित्राद्वारे एक एक अशी तिथे लावलेलं होतं. वडिलांनी जेव्हा ते बघितलं त्याच वेळेस त्यांनी ठरवलं की नाही, माझ्या कुटुंबाचे देखील असे हाल होतील, त्यामुळे आज मी येथेच माझी दारू पूर्णपणे सोडून देणार, मी दारूला पुन्हा स्पर्श करणार नाही. ही सर्व स्वामींचीच कृपा आमच्यावरती झाली होती, कारण स्वामींनीच त्यांना हे दाखवलं असं आम्हाला वाटतं. वडिलांची दारू सुटली. वडिलांची दारू जर सुटली नसती तर आज आम्ही खाण्यासाठी देखील आमच्याकडे काही राहिलं नसतं. असे मग आमच्या वडिलांची दारू सुटली. त्यानंतर घरातील सर्वजण हे स्वामी सेवा करत होते. त्यानंतर अचानक एक दिवस काय झालं ना की माझ्या मैत्रिणीचा मला कॉल आला की मी अक्कलकोटला जात आहे. ती सोलापूरची रहिवासी आहे. ती अक्कलकोटला जाते. त्यावेळेस मनात आलं की आपण पण गेलो असतं तर किती छान झालं असतं. स्वामी माझ्याजवळ असते तर मी अक्कलकोटला नक्की गेले असते. पण स्वामी मा अक्कलकोटवरून मला काहीतरी यावं घरी असं माझी इच्छा आहे, असं मी सहज मनामध्ये बोलली. त्यानंतर दिवाळीजवळ आलेली होती, त्यामुळे आम्ही शॉपिंगसाठी गेलो आणि माझ्या भावाला आम्ही तीन शर्ट घेतले. तीन शर्ट घेतल्यानंतर तेथे आम्हाला गिफ्ट भेटलं. गिफ्ट आई घेऊन आली. आईने मला पूर्ण डोळे बंद करायला लावले आणि म्हटलं, ही काय करते हे, मला तर काही एक कळत नव्हतं. त्या दिवशी वार गुरुवार होता आणि मी डोळे बंद करून आईने माझ्या हातामध्ये एक भला मोठा फ्रेम दिली आणि मी ती डोळे उघडे करून बघितलं आणि उघडली तर त्यामध्ये महाराजांचा चक्क इतका सुंदर फोटो होता ना की मी आईला विचारलं, हे कसं आलं? त्यावेळेस आई सांगितली, आम्ही तीन शर्ट घेतले, त्यावरती हे एक गिफ्ट भेटलं आहे. स्वामी प्रत्यक्षात त्या दिवशी घरी आले. माझी इच्छा होती अक्कलकोटवरून काहीतरी यावं, तर प्रत्यक्षात स्वामी महाराज त्या दिवशी आमच्या घरी आले. त्यानंतर त्या फोटोकडे बघितल्यावर खूप छान येतं, मन भरून येतं. आमची सेवा ही चालूच होती. त्यानंतर आमच्या सर्वांचे काम हे चालू होते. माझ्या भाऊची देखील शिक्षण पूर्ण झाले. इतका हुशार होता ना की बस, त्याच्या क्लासमध्ये तो एक नंबर यायचा. पण त्याच्या कॉलेजमध्ये सर्वांचे सिलेक्शन झाले, सर्वांना खूप पॅकेज छान मिळाले, खूप जॉब मिळाला, पण माझ्या भावाचे कुठेही काम होत नव्हते. त्यावेळेस तो म्हणायचा की खरंच असेल का, होईल का माझं? त्यावेळेस मी म्हणायचे, टेन्शन घेऊ नको, काळजी करू नको, स्वामी आहे, स्वामी तुझं सर्व काही व्यवस्थित करणार आहे, स्वामी तुला त्यांच्यापेक्षा छान जॉब देणार आहे. अख्खं कॉलेज विचारायचं की त्याला नोकरी लागली का, पण नाही म्हणायचं. पण असं कसं शक्य आहे, तो तर किती हुशार आहे, त्याला एक नंबर नोकरी पाहिजे होती. मग असेच दिवस चालू होते. त्यावेळेस त्याला पुण्याच्या कंपनीचा कॉल आला. त्यावेळेस घरीच त्याचा इंटरव्ह्यू होता. त्या इंटरव्ह्यूमध्ये त्याला म्हणजे अचानक तिथे आय क्यूची टेस्ट होती. त्याने अचानक मोबाईल उघडला आणि ती टेस्ट सुरू झालेली होती. ही स्वामींचीच कृपा होती की स्वामींनी त्याला मोबाईल बघण्यासाठी प्रवृत्त केलं होतं आणि त्याने ती टेस्ट दिली. त्या टेस्टमध्ये त्याचं सिलेक्शन झालं आणि त्याला इंटरव्ह्यूसाठी दुसऱ्या दिवशी जायचं होतं. तो इंटरव्ह्यूसाठी गेला आणि तिथे खूप म्हणजे खूप मोठी कंपनी होती आणि ते सर्वजण बघतात की आपल्यासाठी हा योग्य आहे की नाही, त्यामुळे तो पारखूनच घेत असतात.
इंटरव्ह्यू तिथे खूप कडक होते. वृद्ध व्यक्ती तीन बसलेले, दोन व्यक्ती आणि एक वृद्ध व्यक्ती बसलेला होता. ते सर्वजण त्याचा इंटरव्ह्यू घेत होते. त्याला खूप अवघड अवघड प्रश्न विचारत होते, पण तो सर्व काही प्रश्नांची उत्तरं देत होता. त्यातील एक जी म्हातारी व्यक्ती होती ते सारखी त्याच्याकडे बघत होती. ते माझ्याकडे असे का बघताहेत ते त्याला कळतही नव्हतं. सर्व इंटरव्ह्यू झाला. त्यानंतर त्याने मला कॉल केला आणि तो मला म्हटला की ताई, असं असं झालं, इंटरव्ह्यू छान गेला, पण तिथे एक व्यक्ती होती ती सारखी माझ्याकडे वेगळ्याच नजरेने बघत होती. त्यावेळेस मी त्याला म्हटलं, अरे काळजी नको करू, ते स्वामीच आले असतील, ते स्वामीच असतील, बघ तुझं इथे काम नक्की होणार आहे, स्वामी तुझं काम करणार आहे, कारण मी स्वामींना साकडं घातलं आहे, स्वामींना मी सांगितलं आहे, आता स्वामी बघ. तो म्हणायचा असं काही नाही, जर स्वामी असतील तर खरंच होईल. आणि ते चालू असताना दुसरी दुसरा राऊंड चालू झाला. दुसऱ्या राऊंडमध्ये देखील त्याचं छान पार पडलं. तिसऱ्या इंटरव्ह्यू त्याचा सेपरेट घेण्यात आला पुन्हा एकदा, कारण सर्वजण वरती काढून दिले आणि याला एकट्याला खाली घेतलं. साठ जणांमध्ये त्यांना फक्त चार मुलं घ्यायचे होते. त्या चार मुलांमध्ये याचा नंबर लागेल की नाही खूप धास्ती होती, खूप धडधड होत होती. प्रत्येक क्षणाला स्वामींचं नामस्मरण चालू होतं. स्वामी सर्व व्यवस्थित करा, तुम्ही प्रत्यक्षात तिथे आहात असे मला माहीत आहे, मी स्वामींना अशी बोलत होते. त्याच वेळेस काय झालं, दुसऱ्या क्षणी की त्याचा कॉल आला की ताई येथे माझं काम झालं, माझं सिलेक्शन झालं. त्यावेळेस त्या आनंदाला पारावार राहिला नाही. मी तर खूप उडी मारू लागले. आईच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. आम्ही आई म्हटली मार आता स्वामींना मिठी. आम्ही स्वामींना मिठी मारून खूप रडू लागलो आणि आई देखील रडत होती. तो आनंदाचा क्षण सर्वात मोठा होता, कारण एवढ्या दिवसापासून त्या क्षणाची आम्ही वाट बघत होतो. तो क्षण आमच्या आयुष्यामध्ये आला होता. आता माझी एकच इच्छा आहे की मलाही स्वामींच्या कृपेने असा छान जॉब लाभा लागावा आणि मी आणि माझा भाऊ अक्कलकोट येथे दर्शनासाठी जावे, स्वामींचे दर्शन घ्यावे. आणि मला माहीत आहे स्वामी ही ही इच्छा माझी लवकरच पूर्ण करणार आहे, कारण स्वामींचं प्रत्यक्षातपणे आमच्यासोबत पाठीशी स्वाई स्वामी कायम असतात आणि आहा राहणारही आहे. आमच्या जीवनातील जे काही दुःख होते ते सर्व स्वामींनी दूर केले आहे. आता एकच प्रार्थना की या जीवनाचं सार स्वामी आमच्याकडून तुमची खूप सेवा तुम्ही निरंतर करून घ्यावा आणि जे कोणी दुःखित पीडित आहे, ज्यांना तुमची अत्यंत गरज आहे, त्यांच्यापर्यंत तुम्ही लवकर पोचावं, प्रत्येकाची इच्छा पूर्ण करावी, हीच आता स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. हा आलेला माझा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला आहे. असेच प्रत्येकाला अनुभव येत असतात. चला तर तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.